पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून भारतीय जनता पक्षाच्या वतीनं विशेष पंधरवडा साजरा केला जातोय. या पंधरा दिवसांच्या कालावधीत पक्षाच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज शनिवार दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेआठ ते दुपारी एक वाजेपर्यंत मोफत सामुदायिक महाआरोग्य आणि मोफत सर्वरोग निदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. याविषयी अधिक माहिती दिली आहे भाजपचे ज्येष्ठ नेते जयंत आव्हाड यांनी.
दिनांक सतरा सप्टेंबर रोजी मोदीजींचा चौऱ्याहत्तरावा वाढदिवस आणि त्यानिमित्ताने आज आम्ही सिन्नर तालुक्यामध्ये सेवा पंधरवड्याची सुरुवात केलेली आहे. याच पंधरवड्याच्या अनेक कार्यक्रमाच्या अनुषंगाने आज मोफत आरोग्य निदान शिबिर, रोग निदान शिबिर चांडक कन्या विद्यालयामध्ये आम्ही आयोजित केलेलं आहे. दहावीच्या अनेक विद्यार्थिनींचं मोफत आरोग्य तपासणी या ठिकाणी होत आहे. मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त हा सेवा पंधरवडा याची आज सुरुवात. अशाच प्रकारचे अनेक कार्यक्रम सिन्नर शहर आणि सिन्नर तालुक्यामध्ये आम्ही करणार आहोत. अशाच प्रकारचे अनेक कार्यक्रम भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सबंध देशामध्ये करणार आहेत. भाजपाचा जनसेवेचा व्रत सातत्याने पुढे घेऊन चालण्याचा मानस वरिष्ठांनी जो आम्हाला दिलेला आहे त्याचाच एक भाग म्हणून आजचा उपक्रम राबवत आहोत आणि यापुढेही अशा प्रकारचे उपक्रम आम्ही सातत्याने राबवत राहू असं आम्ही सिन्नरकरांना आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद.
तसेच या उपक्रमाविषयी अधिक माहिती देताना बाळासाहेब हंडे काय म्हणाले पाहूयात.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने महाआरोग्य शिबिर या चांडक कन्या विद्यालयाच्या दुसऱ्या मजल्यावरती इथं आयोजित करण्यात आलेलं आहे. या प्रथमतः मी या शाळेच्या मुख्याध्यापिका सन्माननीय प्रज्ञाजी महाले यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. त्यांनी आपल्याला ही व्यवस्था करून दिलेली आहे, टेबल, खुर्च्या सगळ्या व्यवस्था केलेल्या आहे. आणि दुसरी गोष्ट अशी का जी मोतीवाला जे कॉलेज आहे, या कॉलेजची जी टीम आहे ती टीम या ठिकाणी इथं उपस्थित झालेली आहे आणि त्यांच्यामार्फत या ठिकाणी हे शिबिर संपन्न होत आहे. त्याच्यामुळे त्यांचं पण मी आभार व्यक्त करतो. शिवाय भारतीय जनता पार्टीचे अनेक कार्यकर्ते, शिबिर म्हटलं की या ठिकाणी ते काय एकाचं आणि दोघांचं काम नसतं, अनेक जणांनी इथं राबलेले आहेत, अनेकांचे हात इथं राबलेले आहेत, त्याच्यामुळे हे यशस्वी झालेले आहे. त्या कार्यकर्त्यांचं पण मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि हे आरोग्य शिबिर आयोजित केलं याच्यामुळे या ठिकाणी सिन्नरवासियांना चांगल्या सुविधा प्राप्त झालेल्या आहेत. अनेक जण असतात, आत्ताच मॅडमनी सांगितलं, अनेक जण असे असतात का आपल्या ज्या व्याधी असतात त्या दडपून ठेवतात, कोणाला काही सांगत नाही. कारण का तर त्याला खूप खर्च येतो, खूप खर्च आल्यानंतर तो परवडत नाही. अशा गोरगरीब लोकांना ही चांगली सोय इथं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं इथं आम्ही आयोजित केलेली आहे. मी सर्व सर्वांना या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि हा जो कार्यक्रम आहे याचा जास्तीत जास्त जणांनी लाभ घ्यावा असं आवाहन करतो. धन्यवाद.
भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी दिलेल्या सहयोगाबद्दल वैद्यकीय अधिकारी म्हणाले.
सिन्नर येथे आज दिनांक चौदा सप्टेंबर द्वारा रोजी महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ आणि मोतीवाला कॉलेज, मोतीवाला होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज म नाशिक यांच्यातर्फे इथे मोफत आरोग्य शिबिर घेण्यात येत आहे. तर बी जे पीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी खूप छान इथे व्यवस्था केलेली आहे. बी जे पी च्या मार्फत इथे कन्या विद्यालयामध्ये हा कॅम्प आम्ही घेत आहोत. इथे आमचं free medical health checkup as well as free medical आम्ही लॅबचे सर्व्हिसेस देत आहोत. त्याच्यामध्ये विविध टेस्ट आहेत, ई सी जी आहे आणि हेल्थ चेकअप आम्ही आज घेत आहोत.
या मोफत आरोग्य शिबिराचा लाभ परिसरातील शेकडो गरजवंतांनी घेतलाय. शालेय विद्यार्थिनींची आरोग्य तपासणी तसेच तज्ज्ञ डॉक्टरांकडून रोगनिदान, गरज असेल त्यांची ई सी जी तपासणी करण्यात आली आहे. मोफत शिबिरानंतर आवश्यक असेल तर शस्त्रक्रियेसाठी मदत दिली जाणार आहे. याशिवाय या शिबिरामध्ये आयुष्यमान भारत कार्डही काढून दिले गेले. हे शिबिर यशस्वी व्हावे यासाठी जयंत आव्हाड, भाऊसाहेब शिंदे, ज्ञानेश्वर कुऱ्हाडे, सुनील हांडे, प्रकाश दवंगे, बहिरू दळवी, मुकुंद खर्जे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. आपली दुनियादारीसाठी अक्षय गायकवाडसह चेतन डेंगळे, सिन्नर.